नमस्कार मित्रांनो, सध्या बिग बॉस अठरामध्ये स्पर्धकांमधील समीकरण बदलताना दिसत आहे. बिग बॉस अठराच्या दोन स्पर्धकांमध्ये जोरदार हाणामारी पाहायला भेटत आहे. त्यामुळे बिग बॉसने मोठा निर्णय घेतला असून सर्व स्पर्धकांना मोठा धक्का बसलेला आहे. शोचा आगामी एपिसोडचा नवा प्रोमो रिलीज झाला असून तो सोशल मीडियावर ट्रेंड करत आहे. बिग बॉस अठराच्या नवीन प्रोमोमध्ये दिग्विजय राठी आणि अविनाश मिश्रा एकमेकांशी भांडताना दिसत आहे. बिग बॉसने घरातील सदस्यांना एक नवीन टास्क दिला आहे. टास्क दरम्यान दिग्विजय आणि अविनाश आपली टपरी वाचवण्यासाठी एकमेकांशी भांडू लागतात. याआधी दोघांमध्ये वाद झाला. दिग्विजय अविनाशला म्हणतो, तुझ्या डोळ्यातील भीती पाहून मला खूप मजा येते. यावर अविनाश उत्तरतो, काम कर, कशाला घाबरतोस. या वादात दिग्विजय आणि अविनाश यांचा संयम तुटतो आणि एकमेकांना धक्काबुक्की करू लागतात. पहिला दिग्विजय अविनाशला ढकलतो, त्याला प्रत्युत्तर म्हणून अविनाशही तेच करतो. काही वेळातच दोघांमध्ये भांडण सुरू होते आणि ते एकमेकांवर शारीरिक हल्ला करतात. अशा प्रकारे आजपर्यंतची सर्वात चुरशीची लढाई या शोमध्ये पाहायला मिळते. दोघांमधील भांडण पाहून घरातील मुलीही घाबरतात. अविनाशने दिग्विजयला इतका जोरात ढकलतो की तो जोराने जमिनीवर पडला. आता अविनाश आणि दिग्विजयच्या चाहत्यांनी सोशल मीडियावर आपल्या आवडत्या सेलिब्रिटींना सपोर्ट करायला सुरुवात केली आहे. आता या भांडणामुळे अविनाशला बाहेर काढण्याची मागणी होत आहे. आता हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे, अविनाशला शोमधून बाहेर फेकले जाईल की इशारा दिल्यानंतर त्याला सोडले जाईल. तर मित्रांनो, आपल्यांना बिग बॉस अठरा मधील कोणता स्पर्धक आवडतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.